वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात राज्यभर S C, S T, O B C आरक्षण बचाव यात्रा काढण्यात येत असून कोल्हापूर येथील राजर्षी शाहू महाराज यांच्या समाधी स्थळापासून या यात्रेची सुरुवात होत आहे. तसेच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची समाधीस्थळी जंगी सभा होणार आहे. चला, आरक्षण बचाव यात्रेत लाखोंच्या संख्येने सहभागी होऊया आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे मार्गदर्शन घेऊया. चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर. यात्रा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. स्थळ बुधवार पेठ, सिद्धार्थनगर समोर, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात सात पूर्णांक एकाहत्तर टीएमसी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून पंधराशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, भोगावती नदीवरील राशिवडे, हळदी, खडक, कोगे, सरकारी कोगे, तारळे व शिगाव, तुळशी नदीवरील बीड, आरे व बाचणी, कासारी नदीवरील येवलूज, ठाणे, आळवे, पुनाळ तिरपण, बाजार भोगाव, पेंडखडे, कांटे, करंजफेन, वाकोली व कुंभेवाडी, कुंभी नदीवरील शेनवडे कुंभी नदीवरील शेनवडे, कळे, वेतवडे व माडुंगली, धामणी नदीवरील सुर्वे, आंबर्डे, गवशी, गाठिवडी, वारणा नदीवरील चिंचोली, मानगाव, कोडोली, शिगाव, खोची, तांदुळवाडी व दानोळी, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिगाव, सवतेवाडी व सरूरपाटणे, शाळी नदीवरील येळाणे, दूधगंगा नदीवरील सिद्धनेर्ली, सुळकूड व बाचणी, दत्तवाड, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, गोरेगोटी, म्हसवडे, म्हसवे, कुर्णी, बस्तवडे, शेनगाव व चिखली, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ऐनापूर, निजली, गिजवणे व जळली, घटप्रभा नदीवरील कानडे सावडी, पिळणी, बिजूर भोगली, हिंडगाव, तारळेवाडी, कानवडी व आडकुळ, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड व हल्लारवाडी, हवेली, उमगाव, कोकरे, कोवाड, मानगाव, ढोलगरवाडी व जमखंडी असे एकूण एक्क्याऐंशी बांधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये पुढील प्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी सात पूर्णांक एकाहत्तर टीएमसी, तुळशी दोन पूर्णांक शहात्तर टीएमसी, वारणा एकोणतीस पूर्णांक आठ टीएमसी, दूधगंगा सतरा पूर्णांक सदुसष्ट टीएमसी, कासारी दोन पूर्णांक चार टीएमसी, कडवी दोन पूर्णांक बावन्न टीएमसी, कुंभी एक पूर्णांक त्र्याण्णव टीएमसी, पाटगाव तीन पूर्णांक बत्तीस टीएमसी, चिकोत्रा शून्य पूर्णांक सत्त्याण्णव टीएमसी, चित्री एक पूर्णांक एकोणनव्वद टीएमसी, जंगमहट्टी एक पूर्णांक बावीस टीएमसी, घटप्रभा एक पूर्णांक छप्पन टीएमसी, जांभरे शून्य पूर्णांक ब्याऐंशी टीएमसी, आंबेआहोळ एक पूर्णांक चोवीस टीएमसी, सरफनाल शून्य पूर्णांक अठ्ठेचाळीस टीएमसी व कोदे लघु प्रकल्प शून्य पूर्णांक एकवीस टीएमसी इतका पाणीसाठा आहे. तसेच बांधाऱ्यांची पाणी पातळी पुढील प्रमाणे आहे.
राजाराम एक्केचाळीस पूर्णांक अकरा फूट, सुर्वे एकोणचाळीस पूर्णांक पाच फूट, रुई एकोणसत्तर पूर्णांक सहा फूट, इचलकरंजी सहासष्ट फूट, तेरवाड एकोणसाठ फूट, शिरोळ पंचावन्न फूट, नृसिंहवाडी पंचावन्न पूर्णांक सहा फूट, राजाराम त्रेचाळीस पूर्णांक चार फूट तर नजीकच्या सांगली एकोणतीस पूर्णांक सहा फूट व अंकली तेहतीस पूर्णांक सात फूट अशी आहे.